नमस्कार, मी विकास मेरगडे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये स्वागत आहे. आज चर्चा करतो रायगडच्या राजकारणामध्ये महेंद्र थोरवे विरुद्ध तटकरे, तटकरे विरुद्ध आदित्य तटकरे संघर्ष निर्माण झाला. आदित्य तटकरे सडकून टीका महेंद्र थोरवेंनी केली, डोक्यात हवा जाऊ नका, तुम्ही थोडक्यात काठावर आलेले विद्यार्थी आहात, अशा प्रकारचा जो त्यांनी टीका टिप्पणी जी आहे प्रतिक्रिया देताना दिसून येत आहे. त्यामुळे महेंद्र थोरवेंनी तसं तसं उत्तर दिलं, तुमच्या बापाला विचारा तुम्ही काय केलं ते, अशा प्रकारे भूमिका जे महेंद्र थोरवेंनी घेतलेली आहे. त्यामुळे रायगडच्या राजकारणामध्ये, कर्जतच्या राजकारणामध्ये आता पुन्हा संघर्ष आदित्य तटकरे, सुनील तटकरे, महेंद्र थोरवे, घारे असा संघर्ष जो आहे कर्जतच्या राजकारणामध्ये आपल्याला होताना दिसून येत आहे. त्यामुळे मंत्रिपदासाठी आदित्य तटकरे यांचं नाव निश्चित झालेलं आहे आणि त्यांना आता रायगडचं पालकमंत्रीपद देऊ नये असं महेंद्र थोरवेंची भूमिका आहे. तुमच्याच महायुतीतल्या नेत्याने गद्दारी केली आणि तुमच्या बापाला विचारा, अशा प्रकारचे राज्याच्या राजकारणामध्ये काठावरचे बाप, निवडणुका आणि पालकमंत्री हा सगळा जो आहे निवडणुकीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामुळे वास्तव की इतकं निर्माण झालेलं आहे, वादावादी निर्माण झालेलं आहे. त्यामुळे सगळे प्रश्न जे निर्माण झालेले आहेत रायगडच्या राजकारणामुळे आता संघर्ष जो आहे तो येत्या काळामध्ये होताना आपल्याला दिसणार आहेत. कारण सुनील तटकरेसुद्धा आपल्या मुलीला बोलले होते, त्यामुळे त्यांचा करेक्ट कार्यक्रमाचा माझा तटकरेंना तो करेक्ट कार्यक्रम करता आला नाही. आता महेंद्र थोरवे कुठे तर आक्रमक आपल्याला होताना दिसून येत आहे. त्यामुळे कर्जतच्या राजकारणात, रायगडच्या राजकारणात म्हणजे आदित्य तटकरेंनी सुद्धा डोक्यात तुमच्या हवा जाऊ नका, तुम्ही काठावर झाले आणि तुमच्या बापाला विचारा, अशा प्रकारची जी प्रतिक्रिया महेंद्र थोरवे, आदित्य तटकरे याचं आपल्याला दिसून येते. त्यामुळे या दोन नेत्यांमध्ये म्हणजे थोरवे, घारे आणि तटकरे हा संघर्ष आपल्याला येत्या काळात निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा संघर्ष अधिक टोकाला जाणार आहे हे मात्र निश्चित आहे. त्यामुळे राजकारण करत असताना दिलदार, व्यापक, दिलखुलास केलं गेलं पाहिजे, मात्र तसं रायगडच्या राजकारणात होताना दिसून येत नाही आहे. त्यामुळे महेंद्र थोरवे आक्रमक होऊन पुन्हा एकदा जे त्यांच्या बाबतीमध्ये झालेले आहे ते आपली भूमिका मांडतायत, तिकडे काठावर पास झालेली भूमिका मांडतायत, असं सगळे प्रश्न जे आहेत ते उपस्थित झालेले आहे. त्यामुळे आता कुठंतरी राजकारण जे निवडणुका खरं तर शांत व्हायला पाहिजे. अजून 5 वर्ष बाकी आहे, अजून खूप काही स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे, मात्र तसं होताना दिसून येते. त्यामुळे हा संघर्ष अधिक टोकाला जाणार हे मात्र नक्की. धन्यवाद.